मनसेची पोलीस आयुक्तांकडे धडक. निवडणूक अधिकाऱ्यांकडून पैसे घेऊन मतदार यादीत नाव नोंदवली जातात असं भाजप आमदार मंदा म्हात्रे यांनी केलेल्या गंभीर आरोपानंतर नवी मुंबईत राजकीय वातावरण ढवळून निघालंय. या प्रकरणात मनसे आक्रमक भूमिकेत दिसतेय. पक्षाच्या शिष्टमंडळाने नवी मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेतली. मनसेनं म्हटलंय की एका संविधानिक पदावरील आमदारांकडून असा आरोप होणं अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे ज्या निवडणूक अधिकाऱ्यांनी पैशाच्या मोबदल्यात नाव समाविष्ट केली ते अधिकारी कोण, किती नावं अशा पद्धतीनं यादीत आली याची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी मनसेने केली आहे. मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
नाही, मुळात अठरा आणि वीस ऑक्टोबर वेगवेगळ्या प्रतिष्ठित चॅनलला आणि सर्व माध्यमांमध्ये बेलापूर विधानसभेच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी थेट विधान केलं होतं की नवी मुंबईमध्ये निवडणूक आयोगाचे अनेक अधिकारी हे पैसे घेऊन नाव नोंदणी करतात. मला वाटतंय मंदाताई म्हात्रे एका संविधानिक पदावरती आहेत आणि त्यांनी असा आरोप करणं किंवा विधान करणं हे अतिशय गंभीर आहे. ज्या पद्धतीने सन्माननीय राजसाहेब ठाकरे असतील, सन्माननीय उद्धव साहेब असतील आणि संपूर्ण महाविकास आघाडी विरोधी पक्ष या सतत मतदार यादीतल्या घोळांबद्दल बोलतोय, अशा वेळी सत्ताधारी आमदाराने हे बोलणं, मला वाटतं हे विधान निवडणूक आयोगाने आणि पोलिसांनी घेणं गंभीरपणे गरजेचं आहे. आज आम्ही पोलीस आयुक्तांना एक निवेदन आणि पत्र दिलंय की या विधानाची तात्काळ दखल घेऊन आपण ते संबंधित अधिकारी कोण आहेत त्यांच्यावरती एक एफ आय आर करावा, फौजदारी गुन्हा दाखल करावा, त्यांची चौकशी करून त्यांना तात्काळ अटक करावी, अशी मागणी आज आम्ही नवी मुंबईचे पोलीस आयुक्त भारंबे साहेब यांच्याकडे मनसेच्या शिष्टमंडळाने केलेली आहे. आम्ही कोक आपलं कोकण विभागीय जे काही निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांनाही पत्र देणार आहोत. राज्याचे निवडणूक आयुक्त आणि केंद्रीय निवडणूक आयुक्त यांना सुद्धा पत्र आम्ही पाठवलेलं आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजेत आणि कुठले अधिकारी आहेत आणि त्यांनी कुठल्या नावांची नोंदणी केलेली आहे. मला आठवतंय सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार चोवीसला ज्यावेळी नवी मुंबईत कुठलाही राजकीय पक्ष आणि कुठलाही उमेदवार बोलत नव्हता, त्यावेळी मनसे म्हणून मी बोललो होतो की पंधरा हजार दुबार नावं बेलापूर विधानसभेत आणि अठरा हजार बोगस नावं आहेत. आजही अद्यापही त्यातली कुठलीही नावं डिलीट झालेली नाहीत. जर अशा पद्धतीने ही नावं घुसवली जात असतील, कर्नाटकचा संदर्भ आपण पाहिलाय की ऐंशी रुपये एक नावं डिलीट करायला, त्याच पद्धतीचा घोळ जर नवी मुंबईतल्या निवडणूक प्रक्रियेत असेल तर याची सखोल चौकशी झाली पाहिजे. मंदाताई म्हात्रेंनी सुद्धा पोलिसांना त्या चौकशीत संपूर्ण सहकार्य केलं पाहिजे आणि ती नावं पोलिसांना दिली पाहिजे. शंभर टक्के जो सर्वसामान्य कार्यकर्ता काम करतोय, जो आमच्यासारख्या पक्षात काम करतोय, निष्ठावंत आहेत, ज्याच्याकडे साधनांची कमतरता आहे, पण तो लोकांमध्ये पोहोचलेला आहे, अशा वेळी जर बोगस नावं इथले दबंग नगरसेवक प्रत्येक मतदार यादीत शंभर दोनशे नावं घुसवत असतील तर त्याचा थेट फायदा त्यांना आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याचं मरण होणार आहे. आत्ताच आपण बघितलंय की नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त जाता जाता प्रत्येक नगरसेवकाला जो माजी आहे, ज्या माजी नगरसेवकाला कुठल्याही विकास कामाच्या पैशांची तरतूद महापालिका अधिनियमात नाही आहे, तीन तीन करोड रुपये मंजूर करतात. हे कुठल्या नियमात आहे? मुळातच महापालिका अस्तित्वात नाही, सभागृह अस्तित्वात नाही. ते जरी अस्तित्वात असलं किंवा ते जरी अस्तित्वात नसलं तरी प्रशासनाची ही जबाबदारी आयुक्तांची की क्षेत्रसभा घेतली पाहिजे. क्षेत्रसभा घेऊन सर्वसामान्य नवी मुंबईकरांची मतं जाणून घेतली पाहिजे की इकडे रस्त्याची गरज आहे का, इथे गार्डनची गरज आहे का, इथे मैदानांची गरज आहे का, इथे सायकल ट्रॅकची गरज आहे का. ही कुठलीही गरज न विचारता फक्त नगरसेवकांचा निवडणूक निधी याची सोय अप्रत्यक्षरित्या आयुक्त जाता जाता करतात का, हा सवाल माझा त्यांना आहे. प्रधान सचिव असतील किंवा नगर रचनेचे प्रधान सचिव आणि राज्याचे सचिव, मुख्य सचिव यांना सुद्धा आम्ही या संदर्भात पत्र पाठवणार आहोत. आणि गटाध्यक्षाच्या नेमणुका झालेल्या आहेत गेली वर्षभर. आमचे बी एल ए असतील किंवा गटाध्यक्ष, मी त्याचाच आधार घेऊन सांगतोय की आम्ही पंधरा हजार बोगस आणि अठरा हजार दुबार नावं शोधलेली आहेत. आता आम्ही निवडणूक आयोगाने ज्या मतदार याद्यांवरती चिन्हांकित केलेल्या आहेत ती सुद्धा यादी मागवलेली आहे. अशा किती बोगस आणि दुबार मतदारांनी विधानसभा निवडणुकीत मतदान केलं त्याचा सुद्धा साक्ष मोक्ष काही दिवसात लावून तो सुद्धा आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना देणार आहोत. नाही, मला कळत नाही कुठल्या अधिकार क्षेत्रात मुळात महापालिका आयुक्तांनी माजी नगरसेवकांना निधी दिलाय. प्रशासन जर आहे तर त्याच्याही छोट्या मोठ्या वास्तूच्या उद्घाटनाला, कुठल्या रस्त्याच्या ह्याच्यासाठी तुम्ही माजी नगरसेवकांना का बोलवता? हे अनेक माजी नगरसेवक तो सिम्बॉल लावून अजूनही गाड्यांवरती फिरतायत. मुळात असा कुठलाही महापालिका अधिनियमामध्ये आयुक्तांना माजी नगरसेवकांना निधी देण्याची तरतूद नाही, नंबर एक. नंबर दोन, क्षेत्रसभा घेतल्याशिवाय हा निधी वितरित करता येत नाही. असं जर काम जर महापालिकेने काढलं तर त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरून विरोध करेल.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.